भाजपचे युवा नेते विशाल परब यांचा वाढदिवस महाराष्ट्रातील आपत्कालीन परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीला पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा धनादेश देत पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सरकारला मोठं सहाय्य केलं विशाल परब यांनी सामाजिक बांधिलकीतून आपला वाढदिवस साजरा केला वाढदिवसाच्या निमित्तानं पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री सहायता निधीला त्यांनी सुपूर्द केलाय तसेच पुष्पगुच्छ केक भेटवस्तू यावर खर्च करण्याऐवजी तो निधी सी एम फंडला देण्याचं आवाहन त्यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांना केलंय आपल्या का हितचिंतकांना आणि कार्यकर्त्यांना तसं आवाहन केलंय या प्रसंगी भाजपचे चिटणीस महेश सारंग शहराध्यक्ष सुधीर आडिवरेकर अॅडव्होकेट अनिल निरवडेकर मनोज नाईक रवींद्र मडगावकर दिलीप भालेकर केतन आजगावकर आदींसह भाजप पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते या वर्षीचा वाढदिवस हा साध्या पद्धतीने करायचा महत्वाचा मुद्दा असा आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी साहेबांनी आम्हाला सर्वांना भारतीय जनता पक्षाच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांना एक शिकवलेलं आहे की ज्यावेळी देशावर आणि राज्यावर संकट येतं त्यावेळी आपला कार्यकर्ता धावून गेला पाहिजे आज या देशामध्ये महाराष्ट्रातील राज्यामध्ये सोलापूर म्हणा मराठवाड्यामध्ये प्रचंड पाण्याचा प्रभाव होता आणि असंख्य घरं उद्ध्वस्त झालेली होती कि आपन ही परिस्थिती पाहता आपण कुठेही मोठा कार्यक्रम न घेता आपल्या आप परीने आपल्या आप भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज मोठ्या प्रमाणावर एक चेक जमा करून तो संपूर्ण मुख्यमंत्री सहायता केंद्राला द्यायचा फायनल केला आणि तो आज आम्ही सुपूर्त करणार आहोत त्यामुळे आज या ठिकाणी संपूर्ण आमच्या भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी करते हो या ठिकाणी संपूर्ण या सहायता केंद्राला मदत करण्याचा आम्ही ध्यास घेतला आणि विशेष म्हणजे आम्ही सामाजिक उपक्रम या पुढील आठ दिवस चालू राहतील मागच्या पंधरावड्यामध्ये नरेंद्रभाई मोदी साहेबांचे कार्यक्रम झाले वाढदिवसानिमित्त आम्ही लोक उपयोगी कार्यक्रम केले सन्माननीय आमच्या सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सुद्धा असे लोकउपयोगी कार्यक्रम केले भारतीय जनता पक्ष हा देशात जगात आणि राज्यात आणि आज या ठिकाणी तळ कोकणामध्ये एक एकदा राहणार आहे आम्ही सध्या सुद्धा एक नंबरवर आहोत आणि याच्या पुढे सुद्धा एक नंबरवर राहणार याच्यासाठी आम्ही सर्वजणांनी एकत्र मूठ बांधलेली आहे भारतीय जनता पक्ष हा महासागर आहे आणि त्याच्यापैकी मी एक छोटासा कार्यकर्ता आहे मी मोठा कोणी नाही मी त्यावेळी सुद्धा सांगितलं आजही सांगतोय आणि माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एकत्रित सर्व भारतीय जनता पक्षाचे आमचे वरिष्ठ नेते आलेत मी त्यांना सर्वांना धन्यवाद मानतोय सावंतवाडी विधानसभेतील सर्व पदाधिकारी गावोगावे आलेले सरपंच पंचायत समिती सदस्य जिल्हा परिषद सदस्य नगरसेवक आणि विशेष म्हणजे या मतदारसंघातील प्रत्येक गोरगरीब जनतेतील व्यक्ती आज या ठिकाणी वाढदिवसानिमित्त आले मी सर्वांना मी धन्यवाद मानतोय कारण अजूनही दिवसभर कार्यक्रम चालू आहेत आणि हे सामाजिक उपक्रम आहेत त्या त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत या ठिकाणी घोषणा म्हणजे मी काय मोठा पदाधिकारी आमदार खासदार नाहीये परंतु माझ्या या जनतेची परिस्थिती या मतदारसंघातील परिस्थिती मी अनेक वेळा मी सांगितलेली आहे की परिस्थिती अशी आहे की एखादा पेशंट जर एखादा सिरियस असेल तर इथनं तो बांबोळीमध्ये जाईपर्यंत त्या परिस्थितीची वाईट परिस्थिती होते हे येऊ नये याच्यासाठी आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी माझ्या ज्येष्ठ सर्व नेत्यांनी आम्ही ठरवलेलं आहे त्याप्रमाणे मी त्याचा पुढाकार घेऊन पुढच्या वर्षीपर्यंत माझ्या वाढदिवसाच्या अगोदरपर्यंत नक्कीच या हॉस्पिटलची मूर्त रेड होणार आमचं दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईनच यूट्यूब चॅनल